जी आहे राधिकानं, तिनं पण उपवास केलेला आहे आणि मला पण आज पहिल्यांदा मी देवीचा उपवास पकडलेला आहे. ते कारण अशा प्रकारची जी आहे दुर्गादेवी बसलेली आहे छानशी आणि सर्व जे आहे साज वगैरे जो चालू होता तो आज. नमस्कार मंडळी, कसे काय? तर मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर आज तुम्ही विचार करा कशावर व्हिडिओ असणार, तर नेमकेच आता दुर्गादेवीचे आगमन झालेलं आहे आणि नवरात्राला जे सुरुवात असते तर ते झालेले आहे. आणि विशेष म्हणजे दुर्गादेवीच्या यत्नी जे बसतात नवरात्र, तर जेंट्सपेक्षा लेडीजचा जास्त माहोल असते यामध्ये. गरबा असतो खेळण्यासाठी महिलांसाठी आणि वेगवेगळे वेगवेगळे कार्यक्रम असतात देवीसमोर, जास्तीत जास्त लेडीजसाठी असतात आणि तेच आज व्हिडिओमध्ये बरेचसे दिसणार आहे तुम्हाला. आणि जे जे समजा नवरात्रीनी देवी वगैरे आहे तर त्याच्यावरती व्हिडिओ तर येणारच आहे आणि वेगवेगळे व्हिडिओ येणार आहे तुम्हाला बघण्यासाठी. राधिका इकडे का?
हो आले.
आणि इकडे आलेले राधिका आपल्या व्हिडिओमध्ये. अरे वा, आज येलो कलरची साडी,
येलो कलर आहे ना आज, म्हणजे नऊ दिवसामध्ये नऊ कलर असतात.
हम्म
त्याच्यामधला पहिला कलर म्हणजे आजचा पिवळा कलर.
हो छान वाटत आहे पिवळ्या कलरच्या साडीमध्ये, छान दिसते तू, मस्त वाटते तुला पिवळा कलर, भारी दिसत आहे तू आज. आणि आज पिवळ्या कलरची असल्यामुळे पिवळा घातला.
हो,
आणि आता नवरात्रीमध्ये
नऊ रंगाचे असतात ना, नऊ कलर्स आहेत.
हम्म प्रत्येक दिवशी नऊ, प्रत्येक दिवशी घालशील का?
उद्याला हां, उद्याला हिरवा कलर. हो,
अरे वा, ते पण एक विशेष राहणार आहे, कारण राधिका आता नऊ दिवस पूर्ण नऊ रंगाच्या साडीवरती दिसणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि ते पण पहिला दिवस सुरुवात येलो कलरपासून झालेली आहे आणि छान दिसत आहे पिवळ्या कलरची साडी. आणि बरेचशा जे आहे व्हिडिओमधून पाहिलंच आपल्या, एक दोन वेळा कमेंट पण आलेली आपल्या व्हिडिओमध्ये, जेव्हा आपण सर्व कलरच्या साड्या दाखवल्या होत्या तेव्हा सर्वांनी सांगितलं होतं की छान आहे तुमचं साडी कलेक्शन आणि राधिकाला सर्व साड्या सूट होतील त्याच्या हिशोबानंच चला म्हटलं आज सुरुवात झालेली आहे पहिल्या रात्रीपासून.
कलेक्शन.
आणि मला तर माहीतच नाही, मी याच्या आधीच ते साडी घालून बसली तेव्हा समजलं की का गं पिवळी साडी आज साडीवरती कशी काय, तू तर ड्रेसवरती असते. पण ते सांगितलं की आज नवरात्र चालू झालेली आहे आणि त्यामधली पहिला दिवस आहे म्हणून मी आज साडीवरती आहे. तर मित्रांनो चला, आज नवरात्रीसाठी पहिला दिवस आहे आणि आमच्या इकडं घरी, तिकडच्या घरी घट वगैरे बसलेले आहे आणि गावात देवी पण बसलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारची देवी पण आहे आपल्या गावात बसलेली. आणि थोडंसं तिचं काम पण चालू आहे, म्हणजे थोडंसं आता कसं पहिला दिवस आहे आणि लाईटिंग वगैरे डेकोरेशन आणि ते हातामध्ये थोडंसं ते चक्र त्रिशूल हे चालू आहे थोडंसं काम, तर ते पण तुम्हाला दाखवतो.
हम्म. डेकोरेशन.
आणि तिकडे जायचंच आहे थोड्या वेळात. आणि आपल्या तिकडच्या घरी घट्ट बसलेला आहे. घट म्हणजे काय आणि कसा बसवतात तर ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. चला आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा, तोपर्यंत आपण तिकडे जाणार आहे दर्शनाला. चला चला
हो चला.
तर चला मित्रांनो, आई आहे इकडं सर्व. नमस्कार करा इकडं सर्वांना. हां, तर आईचा नमस्कार घेतलेला इकडं आज तर म्हणसाल व्हिडिओमध्ये, तर ही आई आहे. आणि इकडंच देव बसलेले आहे. देव म्हणजेच काय, हां, घटस्थापना केलेली आहे.
घट स्थापना.
जे घट मानतात, घट कसे काय मानतात बरं?
आता जुनी पद्धतच आहे. घर कुलदेवताची म्हणजे मांडाच नऊ दिवस नवरात्र.
हां, नऊ दिवस नवरात्रातनी घट मानलेला असतं घरी, तर हे एक कारण आहे.
नवरात्र. हा.
आणि इकडं सर्व अशा प्रकारचे जे काय असतं ते खोपडी म्हणतात त्याला, जे ज्वारीचे धान दांडे असतात ते आणतात आणि खोपडी तयार करून मांडतात. आणि कळस देवीचं नावाच हे केलेला असतो चांगला. आणि बाजूला ते धान्य टाकलेलं असते असं करण्यासाठी. आणि इकडं राधिकाचा आहे आलेली आणि आम्ही सोबत आलो, म्हटलं चला पहिल्यांदा इकडं देवी वगैरे बसलेली आपल्या घरी आणि तिची पूजा वगैरे करायची आहे. पूजा वगैरे करणार आहे राधिका आणि दर्शन घेणार आहे सोबतच. आणि नंतर जाणार आहे आपल्या गावातल्या मेन देवीपाशी, म्हणजे सर्व गाव मिळून एकच देवी असते, तिथं जाणार आहे. आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्या इकडे अशा प्रकारची पद्धत आहे का, जेव्हा दुर्गादेवी वगैरे बसतात तेव्हा आपापल्या घरी देवीची स्थापना म्हणून घट वगैरे मांडतात, तर तर व्हिडिओमध्ये नक्की सांगा. जर तुमच्या इकडे बसत असेल तर कमेंट करा आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
जय फॅमिली
चला मित्रांनो, आता जायचं आहे आम्हाला दुर्गादेवीपाशी. तर अशा प्रकारची आमच्या गावातली जी आहे सार्वजनिक दुर्गादेवी ती बसलेली आहे आणि असं चांगलं आहे. सर्वजण एक सार्वत्रिक जसं म्हणतात सर्व गावा मिळून तर एक दुर्गादेवी बसलेली आहे चांगली आणि ते छान दिसत आहे मस्त. जसं महिषासुरमर्दिनी इकडं बघा चांगलं जे हे असतात अशा प्रकारची जी आहे दुर्गादेवी बसलेली आहे छानशी. आणि सर्व जे आहे साज वगैरे जो चालू होता साज वगैरे सर्व चालू झालेला आहे. आणि साज बघा एका इकडं तलवार, चक्र आणि आणि फुल हातामध्ये छानसं असं अशा प्रकारचं जे आहे चांगलं डेकोरेशन केलेलं आहे हार वगैरे घालून. तर चांगलं आहे आपले जे आहे दुर्गादेवी गावातली. तिकडचं पाहिलं घटाचं दर्शन झालेलंच आहे आणि लगेच घरी आलो. आणि इकडं राधिकाचं छानपैकी मस्त तिनं काय केलेलं आहे, हां तेच सांगायचं आहे, छानपैकी तिनं केलेलं आहे बासुंदी मस्त.
उपवास
आणि आज खूप चांगली भूक लागलेली आहे, कशामुळे?
उपवास होता ना.
हां तर तेच कारण आहे. आज देवीचा सकाळपासून उपवास होता आणि राधिका पण जे आहे राधिकानं तिनं पण उपवास केलेला आहे. आणि मला पण आज पहिल्यांदा मी देवीचा उपवास पकडलेला आहे. ते कारण काय असेल कमेंटमध्ये तुम्ही एकदा सांगा काय कारण असेल तर. काय कारण? फक्त खरं कारण आहे की राधिकानं म्हटलं म्हणून की आज उपवास करा म्हणून केलेलं आहे. आणि मस्तपैकी जेवण करणार आहे. काय केलं जेवणामध्ये?
बासुंदी, भजे, भाजी, पोळी.
मस्तपैकी हां जे आहे बासुंदी, भजे आणि जे आहे इकडं तळलेलं आहे चांगलं पोंग्याचा जो चुरा असते तर ते छानपैकी आणि मस्त जेवण करणार आहे छानपैकी. तर तुम्हीही दर्शन घ्या चांगलं देवीचं आणि कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. तर भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय.